तर हे बघा आता.
तर आता कोळंबी क्लीन करून झाल्यानंतर लगेचच प्रतीक्षा बांगडे क्लीन करायला घेतलेले आहे. तर बघू शकता इथं मर्डर कसा करत आहे प्रतीक्षा. हॅलो, नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. तर कशा सगळे मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर पावसाचं सीझन चालू आहे. तर आज आज आहे फ्रायडे, त्यानिमित्तानं आज आणलेले आहेत आम्ही इथं मासे, फोंड्यासून आणलेले आहेत. तर बांगडे आणि सुमटा आणलेले आहेत. तर चला तर तुम्हाला दाखवतो आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता प्रतीक्षा क्लिनिंगसाठी तयारीला लागलेले आहे. तर दाखवतोच तुम्हाला. तर हे बघा, हे आहेत बांगडे आणि इथं प्रतीक्षा क्लीन करत आहेत सुमटं. तर हे बघा इथं पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर पाण्यामध्ये घातल्यानंतर लगेच क्लीन करायला वगैरे बरं होतं आहे. तर इथं शकता इथं शंभर रुपयाचे आम्ही सुमटं आणलेले आहेत, कारण की आम्ही दोघंच असतो गोव्याला. तर तुम्ही डेली व्लॉग आमचे बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की आम्ही दोघंच असतो म्हणून गोव्याला. तर चला तर मग प्रतीक्षाला हेल्प करूया थोडी. तशा हे फ्रीजमध्ये ठेवू काय? तर हे फ्रीजमध्ये ठेवूया मासे पहिल्यांदा.
हे
चला तर आता प्रतीक्षाला हेल्प करूया थोडी सुमटं क्लीन करण्यासाठी. तर सुमटामध्ये दोन काळे धागे असतात, तुम्हाला माहितीच असेल. तर एका चाकूच्या साहाय्यानं काढायचं लागतं याचं. हे बघा असे असतात, दिसत नाही वाटतं याच्यामध्ये. हे बघा इथं दोन्ही साईडला असतात ते. तर व्यवस्थित काढायला पाहिजे, नाहीतर अडूकपणा लागतोय
आणि पोटामध्ये पण दुखते.
त्यासाठी, आणि पोटामध्ये पण दुखतंय. सो क्लीन व्यवस्थित चांगलं करायला पाहिजे.
चाकून मारते असं बाबा.
चाकून मारत नाही की ते जवळ करायला नको थांब.
तर आता इथं मी क्लीन केलेलं आहे मासे आणि इथं ह्यांनी आता धागे काढाले त्याच्यामधले. हे बघा, छोटासा धागा असतो इथं,
अतिशय बारीक.
तो काढावा लागतोय, नाहीतर आपल्या पोटामध्ये दुखू शकते. हे बघा, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, हा आहे धागा, टेलरचा धागा नव्हे, सुमटांचा धागा.
आता तुम्हाला वाटेल देव माणूस मधला टेलर, तर आहे आमचा माशांचा टेलर.
तर तर याला कोळ कोळंबी पण म्हणतात, याला कोळंबी पण असं म्हणतात. आणि इकडं गोव्यामध्ये सुमटं म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की.
प्रॉन्स पण म्हणतात ह्याला.
इंग्लिशमध्ये फ्रॉन्स म्हणतात, फ्रॉन्स. तर फक्तच व्हिडिओ बघू नका, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर फिश पण आहेत, बांगडे, त्यांना फ्रीजमध्ये ठेवलो आहे. आता ते क्लीन करणार आहे हे झाल्यावर लगेच. हे बघा, हे त्याच्यामधले धागे काढलेले आहेत.
एक साईडला काढून ठेवलेले आहेत हे.
हम्म. तर ह्याने मला मदत करतच असतात काही ना काही. तुमचे पण मिस्टर करतात का? नक्कीच कमेंट करून सांगा.
मोठ्यान बोल की जरा मध्ये माईक आणू पाहिजे.
हम्म. बघा मिस्टर आमचे काहीतरी काहीतरी बोलतच असतात ना मला.
<laughs> काय करणार, आम्ही दोघंच असतोय ना गोव्यामध्ये, म्हणून प्रतीक्षाला थोडी हेल्प. तर तुम्ही पण तुमच्या मंडळींना हेल्प करत राहा, त्यांना पण जरा बरं हो वाटतंय.
तर हे बघा आता.
तर आता कोळंबी क्लीन करून झाल्यानंतर लगेचच प्रतीक्षा बांगडे क्लीन करायला घेतलेले आहे. तर बघू शकता इथं मर्डर कसा करत आहे प्रतीक्षा, बघा. तर कुणाला जमत नाही क्लीन करायला त्यांना पण हेल्प होईल की कशा प्रकारे क्लीन करायचं ते.
अशी सर्व अशी घाण काढून घ्यायला पाहिजे ती.
सगळी घाण अशी व्यवस्थित काढायला पाहिजे. अशी घाण काढायची की नवरा बिनधास्तपणे खायला पाहिजे, म्हणजे आणि घरातली family वगैरे. तर इकडं दोन क्लीन केलेले आहेत. तर हे फक्त क्लीन केलेले आहेत, अजून वॉश धुवायचं वगैरे आहे बाकी. तर पहिला ही प्रोसेस चालू आहे, पोटामधले वगैरे घाण वगैरे काढायची. आणि इथं ही कोळंबी क्लीन सगळी केरू करून झालेले आहेत.
तर तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात प्लीज कमेंट करून सांगा.
आम्ही आत्ता आत्ताच स्टार्ट केलेलं आहे.
हां, आम्ही आत्ताच स्टार्ट.
आम्ही काही एक्सपिरियन्सवाले नाहीत अजून. चुकातूनच माणूस शिकतोय.
जर काही चूक झाल्यास माफ करा, कमेंट करून सांगा, तर आम्ही नक्कीच सुधारण्याची ट्राय करू. सुधारण्यासाठी काय जर चूक होत असेल तर.
मी फक्त
चालू केलेलं आहे.
तर ह्याने मला व्हिडिओमध्ये ए ए करत असतात.
ए ए आणि झेड.
मी नको हो म्हणते ह्यांना किती.
तर इथं प्रतीक्षा जोरात चालू केलेली आहे तयारी प्रॉन्स करीची, सुमटं कढी काय पण म्हणू शकता तुम्ही, सुमटं कड प्रॉन्स किंवा कोळंबी करी.
करी मसाले, जगभरातील मसाले,
तर इथं मसाले घातलेले आहेत. मसाले म्हणजे तिखट, मीठ, हळद वगैरे आणि करी मसाला वगैरे आहे.
जगभरातील पण मसाले.
तर वाव, तर बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला लगेचच, कारण की टाईम पण झालेला आहे जेवणाचा. तर या तुम्ही पण जेवण करायला मस्तपैकी. प्रतीक्षा जेवण स्वयंपाक खूपच म्हणजे खूप भारी करते, अन्नपूर्णेश्वरी सारखं.
असं काय नाही, पण आमचे आहो मला वरचाच लेवल देत असतात सारखं, म्हणजे मी असंच करत राहायचं म्हणून मला सारखंच.
अहो म्हणजे मी. तर इथं सुमटं वगैरे घातलेले आहे प्रतीक्षानं. तर ऑलमोस्ट कढी ही आमची रेडी झालेली आहे. तर बघू शकता किती मस्त दिसायला ती, हे बघा.
हे बघा, आणि प्रॉन्स बघा कसे होतात. हे बघा घातलेल्या बरोबर.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
हम्म
आणि अजून एकदा सांगत आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघा दिवसभर चालत.
तर चला तर मग भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
हम्म तुमची घेवा.
तर इथं प्रतीक्षा गडबड करत आहे, जेवणाचा टाईम झालेला आहे भरपूर, त्यामुळे चला तर मग जेवण घेतो आम्ही पण. Bye bye.